नमस्कार मंडळी, languagetalks मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्या बरोबर आहे एक तरुण kavayitri Samruddhi Pande. Electronics and telecommunication engineering चं शिक्षण पूर्ण करून ती आता पूर्ण वेळ गीत लेखन या क्षेत्रात काम करते. संहिता लेखन आणि निवेदनाची देखील तिला आवड आहे. चला तिच्याशी गप्पा मारूया. हाय समृद्धी,
हाय.
शो मध्ये तुझं खूप स्वागत.
नमस्कार, मी समृद्धी पांडे. मला खूप छान वाटतंय आज या शोमध्ये सहभागी होऊन. languagetalks सारखा भाषांना समर्पित असलेला हा उपक्रम आणि मला या उपक्रमाचा एक भाग होता येतोय याचाच मला विशेष आनंद आहे.
अरे वा, धन्यवाद. <laughs> तर समृद्धी, तू engineering चं शिक्षण घेतलंयस आणि आता गीतलेखन क्षेत्रात पूर्ण वेळ व्यस्त आहेस, तर याची सुरुवात कशी झाली किंवा कधी तू ठरवलंस की इथे या क्षेत्रात यायचं, ते सांग ना.
Thanks. मी माझी गीतलेखनाची जर्नी किंवा गीतलेखनाचा प्रवासच थोडक्यात सांगू इच्छिते.
हो.
त्यात झालं की लहानपणी माझी लयीशी ओळख झाली. मला सुरुवातीलाच एक सुधीर मोघ्यांची कविता आठवते माझ्या प्रवासाबद्दल सांगताना. सुधीर मोघे असं म्हणतात की एक हुंगिली खोल खोल श्वासात, ओवीत चाललो शब्दांच्या धाग्यात, लहडला वेल तो पहा निघाला गगनी, देठांना फुटल्या कविता पानोपानी.
ओ
तर अशीच काहीतरी माझ्या प्रवासाची सुरुवात झाली.
वा. हम्म.
माझ्या बाबांना संत साहित्याची फार आवड आहे आणि समर्थ रामदास स्वामींचे मनाचे श्लोक, करुणाष्टक ही सगळी बाबांना तोंडपाठ आहे. आणि आरत्या, आपण घरी ज्या नित्यनेमाने आरत्या म्हणतो, तर त्या आरत्यांमधून माझी लयीशी पहिली ओळख झाली.
हम्म.
आणि घरातच साहित्याला पूरक असं वातावरण होतं.
हम्म.
माझी आई मराठीची शिक्षिका आहे आणि आई प्रिन्सिपल म्हणून आता रिटायर्ड झाली आहे 2020 मध्ये.
हम्म.
तर आई सुद्धा कथा लिहिते आणि आईची काही नाटकं नागपूर आकाशवाणीवरून प्रसारित झालेली आहे.
अरे वा.
तर कुठून तरी जेनेटिकली ते माझ्यात आलेलं असावं.
बर.
आईने एकदा मराठीचं पाठ्यपुस्तक घरी आणलं होतं काही कामानिमित्ताने.
हम्म. बर.
तेव्हा मी तिसरीत किंवा चौथीत असेन, तर बाबा बोरकरांची संध्या सुंदरी ही कविता माझ्या वाचनात आली.
ओ बर.
तर त्या कवितेतला मला तेव्हा अर्थ कितपत कळला होता माहीत नाही, पण त्यातली लय, त्यातलं नादमाधुर्य माझ्या मनाला खूप भावलं.
हम्म.
इंद्रनील चंद्रकांत सांध्य सुंदरी ही, येई हसत मधुरमंद विश्वमंदिरी ही, उंबऱ्यात धुवून उन्हे धूळ माणकांची, मूर्ती सजल पारिजात कांत पावलांची. तर ती लय मला फार आवडली आणि मलाही शाळेत शिकताना मराठीच्या पाठ्यपुस्तकातील गद्य विभागापेक्षाही मला पद्य विभागाची ओढ जास्त असायची.
हम्म.
तर अशी
ओ बर.
हां.
लयीशी पहिल्यांदा ओळख झाली आणि ती लयच मला कवितेच्या वाटेपर्यंत घेऊन गेली असं म्हणता येईल. आणि मी engineering सुरू असताना सुद्धा अभ्यास सांभाळून Facebookच्या माध्यमातून माझ्या कविता सातत्याने पोस्ट करत राहिले आणि स्पंदने म्युझिक अल्बमचे सत्यजित लिमये, स्पंदने म्युझिक अल्बमचे संगीतकार, मॅरीगोल्ड क्रिएशन्स ही त्यांची निर्मिती संस्था आहे.
बरं. ओके.
आणि त्यांच्या स्पंदने या म्युझिक अल्बमसाठी त्यांनी माझी एक कविता सिलेक्ट केली. त्या कवितेला चाल बांधली.
हं.
प्रियांका बर्वे ती कविता 24 ऑगस्ट 2017ला ध्वनिमुद्रित झाली.
वाह!
आणि अजून एक गाणं त्यांनी मला लिहायला सांगितलं त्याच अल्बमसाठी, ज्या गाण्याचं शीर्षक आहे मोरया गणाधीशा.
हं. बरं. हो.
ज्येष्ठ शास्त्रीय गायक पंडित रघुनंदन पणशीकर सरांनी ते गाणं गायलंय आणि अशी माझी 2 गाणी स्पंदने म्युझिक अल्बममध्ये समाविष्ट झाली.
अरे वाह! हं.
आणि अशी मी engineering च्या फायनल इयरलाच असताना माझ्या गीतलेखनाचा प्रवास सुरू झाला. 2 मार्च 2018ला हा अल्बम प्रेक्षकांच्या भेटीला आला आणि तिथपासून माझी गीतलेखनाची जर्नी, गीतलेखनाचा प्रवास सुरू झाला असं म्हणता.
अरे वाह! हं. हं. बरं. वाह! किती छान सांगितलंस. खूप मस्त. मला सांग, कविता आणि गीतलेखन यातला फरक सांग ना.
कविता आणि गीतलेखन यात निश्चितच फरक आहे. कवितेत तुम्हाला एक मुक्तांगण मिळतं असं म्हणता येईल. कवितेत तुम्हाला मुक्त विहार करता येतो.
हं, हं.
तुम्हाला हव्या त्या विषयावर तुम्ही कविता लिहू शकता. कविता मुक्त छंदात लिहिण्याची सुद्धा मुभा असते किंवा माझ्यासारख्या एखाद्या व्यक्तीला जर मुळातच लयीची आवड असेल तर ती लयीत लिहिली जाते कविता. पण गीतलेखनाच्या बाबतीत आपण असं म्हणू शकतो की poetry writing is a art and lyrics writing is more over a craft.
हं.
अर्थात एक जिवंत रसरशीत कविता असल्याशिवाय त्याचं गीत होऊ शकत नाही.
हो. हं.
पण गीतलेखन हे बऱ्याच प्रमाणात उपयोजित आहे असं म्हणता येईल. आणि गीतलेखनासाठी तुम्हाला एक विषयाचं बंधन असतं.
बरं.
तुम्हाला संगीतकार किंवा फिल्मसाठी गीतलेखन करत असाल तर दिग्दर्शकाकडून विषयाची पूर्ण कल्पना दिली जाते. त्या कॅरेक्टर्सचं बॅकग्राऊंड तुम्हाला सांगितलं जातं आणि बऱ्याचदा हल्ली चालीवरती गाणी लिहावी लागतात.
बरं.
मी आजपर्यंत जे काही काम केलंय त्यातलं 70 ते 80% काम मी चालीवरती गाणी लिहिलेली आहेत.
हं.
तर त्या चालीतला भाव ओळखून, रंग ओळखून त्यानुसार तुम्हाला गीतलेखन करावं लागतं.
अरे वाह! वाह! हं.
हाच गीतलेखनातला आणि कवितेतला बेसिक फरक आहे.
अरे वाह! गीतकार म्हणून तू आत्ता म्हणालीस की तुला चालीप्रमाणे लिहावं लागतं, तर त्याच्यात कोणती आव्हानं असतात तुझ्यासमोर?
चालीवरती लिहिणं हे निश्चितच आव्हान आहे. चालीच्या मीटरनुसार त्या चालीचं एक स्कॅनिंग असतं, त्या मीटरनुसार तुम्हाला शब्द लिहावे लागतात.
हं, हं.
चालीवरती चपखल बसणारे शब्द असावे लागतात ते आणि तरच ते ऐकणाऱ्याच्या कानाला गोड वाटतं.
हं.
तर पण मला हे आव्हान वाटत नाही. मला आता इतकी सवय झाली आहे त्याची, की त्यात मला फार मजा येते आणि नवीन-नवीन शक्यता स्वतःतल्याच त्या निमित्ताने पडताळून पाहता येतात आणि खूप मजा येते चालीवरती लिहिताना.
<chuckles> हां. हं.
ती चालच काहीतरी सुचवत जाते.
<chuckles>
ती चाल ऐकता-ऐकताच शब्द सुचू लागतात असंही होतं बऱ्याच.
हां. अरे <chuckles> मस्त. मग विविध गायकांच्या गायनशैलीप्रमाणे पण शब्दरचना योजावी लागत असेल ना?
तुला हो, असं असतं की म्हणजे एखाद्या दिग्दर्शकाला जसा चित्रपटाची किंवा नाटकाची कथा वाचल्यानंतर त्या पात्रासाठी योग्य असा चेहरा जसा खुणावू लागतो, तसा संगीतकाराला चाल बांधल्यानंतर किंवा गाणं तयार झाल्यानंतर त्या चालीसाठी योग्य असा आवाज खुणावू लागतो. तर बऱ्याचदा असं होतं की गाणं पूर्णपणे तयार झाल्यानंतर, म्हणजे शब्द लिहिल्यानंतर आणि चालही तयार झाल्यानंतर व्हॉईस कास्टिंग होतं, गायक ठरवला जातो.
हं.
पण जर चाल बांधल्यानंतरच गायकाच्या आवाजाचा विचार झाला असेल किंवा संगीतकाराने तसं सांगितलं असेल, तर त्यानुसार शब्द योजावे लागतातच.
हं.
आणि स्वप्नील बांदोडकर प्रसिद्ध गायक, ज्यांचा आवाज आपण अगदी वेल्वेटी व्हॉइस, मखमली आवाज असं म्हणू, किंवा रोमॅन्टिक गाण्यांना साजेसा असा आवाज असेल, तर त्यासाठी तितकेच तरल शब्द लिहावे लागतात.
हो. बरोबर. हो. हां.
आणि आदर्श एखादा रांगडा भारदस्त असा आवाज असेल तर त्यांच्या आवाजात बरीच आपण शिवाजी महाराजांची गाणी ऐकलेली आहे किंवा रांगडी मातीतली गाणी आदर्श शिंदे आवाजात ऐकायला आपल्याला अजून मजा येते.
हं, हं. हो. बरोबर.
तर तसे त्या त्या प्रकारचे शब्द योजावे लागतात.
हो.
त्याबद्दलची एक आठवण सांगायला आवडेल.
हो, सांग ना.
स्वप्नील बांदोडकर सरांच्या आवाजात माझं एक 2 गाणी रेकॉर्ड झाली सागरिका म्युझिक मराठीसाठी.
हं.
दोन्हीही डुएट्स आहेत.
हं.
एक आनंदी जोशी आणि स्वप्नील बांदोडकरांनी गायलेलं नाते नवेसे आणि स्वप्नील बांदोडकर आणि वैशाली सामंत यांनी गायलेलं स्वप्नवेडे.
बरं.
तर स्वप्नवेडे या गाण्याच्या ध्वनिमुद्रणाला मी जाऊ शकले.
हो.
तर तेव्हा स्वप्नील सरांनी आवर्जून सांगितलं की मी आजपर्यंत इतकी गाणी गायली, पण या गाण्यातला मला सोनवरखी हा शब्द मी पहिल्यांदा गातोय. तर तो शब्द त्यांना विशेषत्वाने आवडला आणि त्या शब्दाबद्दल त्यांनी दाद दिली आणि अशी मिळालेली दाद ही आपल्या कायम स्मरणात राहते.
हो, हो.
तर ही एक खूप मला लक्षात राहिलेली आठवण आहे.
हो, नक्कीच. हं. आता तू ह्या शब्दाचा उल्लेख केलास तर मराठी भाषा, मराठी साहित्य याचा तू अभ्यास करतच असशील, पण याचं महत्त्व तू कसं अधोरेखित करशील?
मराठी भाषेचं महत्त्व, मराठी आपली मातृभाषा आहे, त्यामुळे मराठी भाषेचं आपल्या जीवनात अनन्यसाधारण महत्त्व आहे. माझ्या आई-वडिलांचा असा आग्रह होता की माझं प्राथमिक शिक्षण चौथीपर्यंतचं शिक्षण हे मातृभाषेतून व्हायला हवं.
हं. हं.
अर्थात आजच्या काळात आपली वेगवेगळ्या भाषांशी मैत्री असणं, आपण त्या भाषातून मोकळ्या प्रकारे व्यक्त होऊ शकणं हे खूप महत्त्वाचंच आहे. हिंदी ही आपली राष्ट्रभाषा आहे आणि English is a international language of communication.
हं.
पण तरीही मला असं वाटतं, माझं हे वैयक्तिक मत आहे की आपण मातृभाषेतून शिकताना आपल्या संकल्पना जितक्या सुस्पष्ट असतात तितक्या इतर कुठल्याच भाषेतून होऊ शकत नाही.
हं.
आणि मातृभाषेतून बेसिक शिक्षण घेतल्यानंतर आपल्या इतरही भाषांशी मैत्री करताना त्याचा खूप फायदा होतो. तर असं मराठी भाषेला पर्यायच नाही आणि ती आपली मातृभाषा आहे, तर ती आपण कायमच उराशी जपली पाहिजे.
हं. <chuckles>
आणि मराठी साहित्याचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी आता नुकताच आपण मराठी भाषा गौरव दिन साजरा केला, तर त्यानिमित्ताने मी लिहिलेली कविताच मला मराठी भाषेचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी सादर करायला आवडेल.
हो. अरे वाह! कर ना.
कल्पनेतले शब्द होऊनी तुझी पैंजणे गाती गाणी.
हं.
कल्पनेतले शब्द होऊनी तुझी पैंजणे गाती गाणी. लयीत वेड्या झुलते डुलते कविता फुलते गोजीरवाणी. कल्पनेतले शब्द होऊनी तुझी पैंजणे गाती गाणी. लयीत वेड्या झुलते डुलते कविता फुलते गोजीरवाणी. अभंग ओवी कथा सांगते, अभंग ओवी कथा सांगते नित्य नवी तू लोभसवाणी. अभंग ओवी कथा सांगते नित्य नवी तू लोभसवाणी.
हं.
अखंड श्वासातुनी वाहते माय मराठी अमृतवाणी. अखंड श्वासातुनी वाहते माय मराठी अमृतवाणी. अमृतातही पैजा जिंकणारी अशी आपली मराठी भाषा आहे, म्हणून माय मराठी अमृतवाणी असा उल्लेख केला. नव्या दिशांना गंध परिमळे, नव्या दिशांना गंध परिमळे जशी दरवळे अत्तरदाणी.
हो, छान.
नव्या दिशांना गंध परिमळे जशी दरवळे अत्तरदाणी.
हो, हो. <chuckles>
शब्द स्वामिनी सम्राज्ञी तू नटली सजली ती फुलराणी. शब्द स्वामिनी सम्राज्ञी तू नटली सजली ती फुलराणी. मराठीतली एक सुप्रसिद्ध कलाकृती म्हणून ती फुलराणीचा उल्लेख यात आलेला आहे.
हो.
रंगरांगडा तुला शोभतो डौल तुझा हा मोरावाणी. आपली भाषा ही मातीशी नातं सांगणारी भाषा आहे आणि लोककलांच्या गंधाने सजलेली ही भाषा आहे, म्हणून रंगरांगडा तुला शोभतो डौल तुझा हा मोरावाणी.
हो, हो. <chuckles> हं. हं.
स्वप्न साजिरी सखी सोबती माय मराठी अमृतवाणी. स्वप्न साजिरी सखी सोबती माय मराठी अमृतवाणी.
हं.
अशी ही आपली मराठी भाषा आणि मराठी साहित्याचं महत्व आपण जितकं सांगू तितकं ते कमीच आहे.
अरे वाह! कमीच आहे. बरोबर आहे. किती छान म्हणलीस. मराठीतील किंवा इतरही भाषांमधील तुझे आवडते लेखक किंवा गीतकार कोण आहेत ते सांग ना?
अनेक आहेत मराठीतले आवडते कवी गीतकार.
<chuckles>
मी सांगायला गेले तर अगदी एक यादी तयार होईल. पण मराठीतलं एक ऋषितुल्य कवी किंवा गीतकार आपण ज्यांना म्हणू, ज्येष्ठ आणि श्रेष्ठ गीतकार ज्यांना आधुनिक वाल्मिकी असं ओळखलं जातं ते gadima माडगुळकर.
बरोबर. हं.
लहानपणापासून गीतरामायण माझ्या आजीला आवडायचं, घरात सगळ्यांनाच आवडायचं, त्यामुळे गीत रामायणाची गाणी माझ्या कानावर पडली आणि gadima लिहिलेली इतरही अनेक भावगीतं, त्यामुळे gadima हे माझे अत्यंत आवडते कवी गीतकार gadima माडगुळकर.
हं.
सुधीर मोघे सरांच्या कविता मला फार आवडतात.
हं.
बाबा बोरकरांच्या कवितेतली एक प्रसन्नता मला खूप आवडते, नादमाधुर्य खूप आवडतं.
बरं. हं.
आणि शांता शेळके मॅडमनी लिहिलेल्या कविता मला खूप आवडतात. त्यांची कविता असेन मी नसेन मी तरी असेल गीत हे, फुला फुलात येतल्या उद्या असेल गीत हे.
हं. अरे वाह! हो. हं.
तर ही कविता कदाचित प्रत्येक कवीचा किंवा गीतकाराच्या जगण्याचा हेतूच स्पष्ट करते असं मला वाटतं.
हं.
आणि अगदी अलीकडच्या काळातील अश्विनी शेंडेची शीर्षक गीतं मी लहानपणापासून ऐकलेली आहेत.
बरोबर. बरं.
मी तिच्या शीर्षक गीतांची प्रचंड चाहती आहे. सलील कुलकर्णी, संदीप खरे यांचं आयुष्यावर बोलू संदीप खरेंच्याही अनेक कविता मला आवडतात.
हं. हं.
समीर सामंत, ठाकूर जोशी हेच कवी, त्यांच्या कवितांनी माझं जगणं समृद्ध केलंय असं म्हणायला हरकत नाही.
हो.
आणि हिंदीतले आजच्या पिढीचे आवडते गीतकार म्हणजे अमिताभ भट्टाचार्य.
खरंय.
त्यांची सहज सोपी लेखनशैली मला खूप आवडते आणि त्यांच्या कायमच प्रत्येक गाण्याने मला प्रभावित केलंय असं म्हणता येईल.
ओह! येस. हां.
तर प्रत्येकाचेच कविता वाचण्यासारख्या आहेत आणि प्रत्येकाच्याच कामातून काही ना काही वेचण्यासारखं आहे.
<chuckles>
ते मी वेचण्याचा प्रयत्न करत असते. असे अनेक आवडते कवी आणि गीतकार आहे. काहींचा उल्लेख राहून गेला असेल बोलण्याच्या ओघात, पण हे सगळे कवी आणि गीतकार मला फार आवडतात.
नक्कीच तू म्हणतेस तसं अगं यादी करणं सुद्धा मुश्किल आहे आणि उल्लेख करणं एक म्हणजे आपण एक सांगू तर दुसरा राहून जाईल अशी परिस्थिती आहे.
अगदीच. अगदी, अगदी. मंदार चोळकर सरांची गाणी सुद्धा मला खूप आवडतात.
हां, हो. समृद्धी, तुझ्या लेखनात तू प्रतिकात्मकता आणि रूपकं ही वापरतेस का?
हो, मी प्रतिकात्मकता आणि रूपकं वापरते माझ्या काही कवितांमध्ये. मला उदाहरणादाखल माझ्या 2 कवितांची कडवी सादर करायला आवडतील.
हं, हं. हो, चालेल.
माझी एक चांदणे नावाची कविता आहे.
हं, हं.
सुप्रसिद्ध अभिनेत्री मधुरा वेलणकर साटम तिने तिच्या मधुरव या कार्यक्रमातून ही कविता सादर केली होती.
बरं.
मधुरवचा ऑनलाईन कार्यक्रम ज्यात ती मुलाखती घ्यायची कवींच्या आणि लेखकांच्या.
अच्छा. बरं.
त्यात तिने ही कविता सादर केली होती.
बरं.
त्या कवितेतला एकच अंतरा मी सादर करते ज्यात मी रूपक वापरलेलं आहे.
हं, हं. ओके.
तर ते असं आहे की बोलकेसे मौन होता शब्द होती चांदणे, ओळखीचे गीत उठी सूर गाती चांदणे, गंधवेड्या त्या कळ्यांची प्रीत आहे चांदणे, चंद्रवेड्या त्या नभाचे स्मित आहे चांदणे.
हं. हं. हं.
तर बोलकेसे मौन होता शब्द होती चांदणे. अनेकदा शांततेतून जेव्हा संवाद सुरू होतो तर तेव्हा ते शब्द आपल्याला चांदण्यासारखे भासतात किंवा ओळखीचे गीत उठी सूर गाती चांदणे.
हं.
आपण एखाद्या वेळेला एखाद्या मैफिलीचा अभिप्राय लिहिताना असं म्हणतो की स्वरांचं लख्ख चांदणं पसरलं होतं, तर इथे मी सुरांसाठी चांदणे हे रूपक वापरलेलं आहे.
हं. हां, हां. असतं. बरं.
आणि एक महिला दिनाच्या निमित्ताने लिहिलेली कविता, तर त्यातही मी 2 रूपकं वापरलेली आहेत.
हं, हं. बरं.
तिची पैंजणे अंगणी वाजती, तिची पैंजणे अंगणी वाजती, दिशांना नव्याने लळा लावती, तिची पाऊले या जगा सांगती, तिच्या जीवनाची नवी भूमिती.
हं. हं. हं.
तर तिच्या जीवनाची नवी भूमिती म्हणजे एखादी स्त्री जेव्हा तिच्या करिअरबद्दल विचार करू लागते, तिच्या कार्यक्षेत्राची ती वाट निवडते, तर तेव्हा ती त्या वाटेवरून मार्गक्रमण करताना तिच्या जगण्याला जो एक वेगळा आकार प्राप्त होतो, तर त्यासाठी मी तिच्या जीवनाची नवी भूमिती असं रूपक योजलेलं आहे.
हं. हो.
नव्या पायवाटा तिला रोखती, नव्या पायवाटा तिला रोखती, कधी वाटते वादळाची भीती, नव्या प्रेरणा ज्या मनी जागती, रथांच्या तिच्या होऊनी सारथी.
हं.
हं, हं.
तर रथांच्या तिच्या होऊनी सारथी म्हणजे तिच्या वाटेवरून वाटचाल करताना किंवा मार्गक्रमण करताना तिच्या मार्गात तिला जे टूल्स किंवा साधनं जी उपयुक्त ठरतात, तर त्यासाठी मी रथ हे रूपक वापरलेलं आहे.
हां. हो, वाह!
तर अर्थात अशी रूपकं आपल्या कवितेचं सौंदर्य खुलवतात.
हं.
त्यामुळे रूपकं किंवा प्रतिकात्मकता याचा वापर मला करायला नक्कीच आवडतो.
आणि तो तू खूप छान पद्धतीने केलेला आहेस आणि आता समजावूनही सांगितलंस. लेखनाचे इतर कोणते प्रकार तुला हाताळावेसे वाटतात? म्हणजे कथा, कादंबरी किंवा इतर काही?
येस.
हं.
लेखनाचे अनेक प्रकार मला हाताळायला आवडतात. कथा हा लेखन प्रकार मी कधी हाताळलेला नाही. माझी आई कथा लिहिते.
हं.
आईचा एक कथासंग्रह सुद्धा प्रकाशित झालाय गिफ्ट नावाचा.
हं, बरं. हं. बरं.
पण मला ललित लेखन फार आवडतं. मी हृदयामधले गाणे नावाचा एक ब्लॉग लिहिलाय, ज्यात मला आवडणाऱ्या शीर्षक गीतांबद्दलचा, त्या शीर्षक गीतातलं मला काय आवडतं आणि त्या शीर्षक गीताची आणि माझी पहिली भेट, पहिली ओळख कशी झाली, तर ही मी सगळं त्या ब्लॉगमधून 4 ते 5 गाण्यांबद्दलचा किंवा एका चित्रपट गीताबद्दल सुद्धा, मला आवडणाऱ्या चित्रपट गीताबद्दलचा सुद्धा लेख मी त्या ब्लॉगवरती लिहिलेला आहे.
हं, हं. हं, बरं. हं. हं. ओके.
आणि कोरोनाच्या काळात मी मला आवडणाऱ्या शब्दांबद्दल एक छोटेखानी लेख लिहिला होता. 7 डेज 7 वर्ड्स अशा नावाचा उपक्रम मी केला होता.
हो, बरं.
तर त्या उपक्रमाला सुद्धा खूप छान प्रतिसाद मिळाला. तर त्यातले काही मला आवडणारे शब्द मी पटकन सांगू शकते.
हं.
चंद्रखुणा, वैखरी, स्वप्नझुला असे काही फारसे परिचयाचे नसलेले पण मला आवडणारे शब्द.
हं. हं.
तर त्या शब्दांबद्दलचा मी लेख लिहिला होता.
हं.
अशा अनेक वेगवेगळ्या उपक्रमातून मी व्यक्त होत असते. मला निवेदनाची सुद्धा आवड आहे, संगीत विषयक कार्यक्रमांच्या निवेदनाची.
बरं.
तर त्यामुळे मी संहिता लेखन सुद्धा स्वतःच करते.
हं.
तर त्यानिमित्ताने सुद्धा माझं काहीतरी गीतलेखनाशिवाय वेगळं लेखन सुरूच असतं.
बरोबर. हो, अरे वाह!
तर असं मला ललित लेखनातून व्यक्त व्हायला आवडतं.
हं, हं. हां, छान.
निबंध सुद्धा लिहायचे मी शाळेत असताना.
हं.
पण आता ते गीतलेखनाच्या कामामुळे निबंध लेखन जरा मागे पडलं.
हां, हां.
शाळेत असताना निबंध स्पर्धेत मी आवर्जून सहभागी व्हायचे. तर तेही आवडतं मला.
<chuckles> हो, मस्त. तर कोणत्या भाषा तुला खुणावतात?
मला असं वाटतं आपण एकापेक्षा अनेक भाषांमधून जेव्हा व्यक्त होतो, तेव्हा आपल्या लेखनाचा कॅनव्हास तितकाच विस्तृत होत जातो, तो विस्तारत जातो. मी हिंदी भाषेवर माझं फार प्रभुत्व आहे असं म्हणणार नाही, पण काही संगीतकारांच्या आग्रहास्तव मी 2-3 गाणी हिंदीत सुद्धा लिहिण्याचा प्रयत्न केला आहे आणि हिंदी लेखनाचा माझा सध्या सराव सुरू आहे.
वाह! हां.
शिवाय मला इंग्रजी भाषेतून व्यक्त व्हायला आवडतं. मी इंग्लिशमध्ये काही kavita लिहिल्या आहेत.
हं.
माझे आजोबा इंग्रजीचे प्राध्यापक असल्याने घरातूनच इंग्रजी भाषेचं सुद्धा बाळकडू मला मिळालं.
हं.
तर इंग्रजी भाषेत माझ्या काही kavita मी लिहिल्या आहेत, ज्या मी Facebookच्या माध्यमातून शेअर केल्या आहेत. आणि मी engineering च्या फायनल इयरला असताना सेव्ह गर्ल चाइल्ड नावाचा एक कॅम्पेन होतं गायनेकोलॉजी सोसायटीचं.
बरं. ओके.
तर त्यात मी इंटर कॉलेजिएट कॉम्पिटिशनमध्ये सहभागी झाले होते आणि त्यात मला द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक मिळालेलं.
हं, हं. हं. अरे वाह!
तर "Let's welcome each fairy to the land of new dreams" अशी एक कविता मी त्यासाठी लिहिलेली.
हं. हो.
आणि एक माझी इंग्लिशमधली कविता मला आज सगळ्या प्रेक्षकांसाठी सादर करायला आवडेल.
हं. हं, हं.
आपण शांततेतून गतिमानतेकडे असा आपला प्रवास सुरू आहे आणि आजचं जग इतकं फास्ट झालंय, फास्ट लाईफ असं आपण म्हणतो.
हो, नक्की. हं.
तर शांततेतून गतिमानतेकडे प्रवास करताना आपण आपल्यालाच कसे सापडत जातो, तर त्या विषयावर आधारित ही कविता आहे.
हं.
कवितेचं नाव आहे Pace and Peace.
बरं. Okay.
Somewhere in between pace and peace, somewhere in between pace and peace, you find yourself with so much ease.
हं.
Somewhere in between pace and peace, you find yourself with so much ease.
हं, हं.
You sing your song with an evening breeze. You sing your song with an evening breeze of the memories of past and spring bright trees.
हं, हं.
Of the memories of past and spring bright trees.
हं.
Somewhere in between pace and peace. Somewhere in between pace and peace, you meet yourself with so much ease. You smile with a sunbeam and call it a bliss.
हं, हं.
That moment you may be going to miss.
हो.
That moment you may be going to miss.
हो.
Somewhere in between pace and peace. Somewhere in between pace and peace. You talk to yourself with so much ease. You talk to yourself with so much ease.
हं.
That dialogue may always act like a bridge. That dialogue may always act as a bridge to connect to yourself with so much ease. To connect to yourself with so much ease.
हं, हं.
Connecting with yourself या संकल्पनेची ही कविता.
राइट. हो. खूपच छान आहे आणि आजच्या फास्ट पेस्ड वर्ल्डमध्ये खूपच रेलेव्हंट आहे ही. कारण आपण सगळे तेच शोधतोय, to connect with yourself and others.
येस. Yes.
मस्त. मला असं वाटतं की गीत आणि कविता या म्हणजे गीत प्रकार आणि कविता यामध्ये समाजात किंवा एखाद्या व्यक्तीच्या मानसिकतेमध्ये बदल घडवून आणण्याची ताकद असते. तर तुला काय वाटतं?
नक्कीच. अशी अनेक उदाहरणं आपल्याला सांगता येतील, की ज्या कवितांमुळे किंवा ज्या गाण्यांमुळे एखाद्याच्या मानसिकतेत किंवा समाजमनातच पूर्णपणे बदल घडवून आणलेला आहे.
हं.
मला एक कविता कायम, एक गीत म्हणूया आपण त्याला, ते कायम प्रेरणादायी वाटतं.
हं.
ते गुरु ठाकूर सरांनी लिहिलेलं देवाक काळजीरं. कधीही एखाद्या निराश झालेल्या किंवा मरगळलेल्या मनाला, ज्याच्या सगळ्या आशा विझलेल्या आहेत, तर अशा मनाला नवीन उभारी देण्याचं काम हे गीत करतं.
बरं.
आणि हीच अमुची प्रार्थना, समीर सामंत सरांनी लिहिलेली ती प्रार्थना उबंटू नावाच्या चित्रपटासाठी खरं तर ही प्रार्थना लिहिल्या गेली.
हं. हो.
आणि ती प्रार्थना आज जगभरात प्रसिद्ध आहे. कुठेही त्या प्रार्थनेचे स्वर आपल्या कानी पडतात आणि ती प्रार्थना आज अनेक महाराष्ट्रातील शाळांच्या दैनंदिन परिपाठामध्ये त्या प्रार्थनेचा समावेश झाला आहे.
हो, हो.
तर अशा प्रकारे एका चित्रपटासाठी लिहिल्या गेलेल्या गीताचा शाळेच्या परिपाठात समावेश व्हावा, यापेक्षा त्या म्युझिक टीमसाठी किंवा त्या गीतकारासाठी मोठा पुरस्कार कोणता असू शकतो.
हो. हो.
तर मला वाटतं ही कविता आणि ही प्रार्थना नक्कीच समाजमनात आणि आजच्या मानसिकतेत बदल घडवून आणण्याचं फार मोठं काम करते आहे. आणि मला प्रवीण दवणे सरांची सुद्धा एक कविता आवडते. ज्यास देव सापडला माणसाच्या ठाई, त्यास मंदिराच्या भिंती दिशा सर्वदाही, करुणेची निरांजन आता सांडते प्रकाश, त्याचे तन मन पूजा आणि गाभारा आकाश.
हं. हो.
तर अशी कविता वाचल्यानंतर किंवा ते गीत ऐकल्यानंतर आपण अंतर्मुख झालो नाही तरच नवल.
हं.
तर अशा अनेक कविता आणि गीतं आहे की जी आपल्याला अंतर्मुख करतात आणि आपल्या मानसिकतेत बदल घडवून आणण्याची ताकद त्या गीतांमध्ये आहे.
तरच हो. हं. हं. हो, अगदी खूप छान सांगितलंस तू. हं. आता सध्या कोणते प्रोजेक्ट चालू आहेत?
<chuckles> सध्या अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या गाण्यांवरती मी काम करते आहे. एक मखमली आवाज लाभलेल्या गायिकेच्या आवाजात एक तरल रोमॅन्टिक गाणं लवकरच तुमच्या भेटीला येईल.
हं, हं.
एक बालपणात घेऊन जाणारं गाणं आणि आपल्या बालपणातल्या सगळ्या गमती-जमती उलगडून सांगणारं गाणं तुमच्या भेटीला येईल.
अरे वाह! हं, हं.
आणि एक डुएट, रोमॅन्टिक डुएट सुद्धा जे पावसावर आधारित आहे, असं एक गाणं येत्या काही महिन्यात भेटीला येईल.
हं.
नेमकं कधी भेटीला येईल हे मी सांगू शकणार नाही, पण जेव्हा ते रिलीज होईल तर तेव्हा तुमच्या प्रतिक्रियांची मी नक्कीच वाट पाहीन.
हो.
आणि मी माझ्या YouTube चॅनलच्या माध्यमातून कोविडच्या काळात एक उपक्रम राबवला होता.
हं.
त्याचं नाव आहे my art for suggested theme, मस्त असा त्याचा शॉर्ट फॉर्म आहे.
बरं. हो.
तर माझ्या Instagramवरच्या फॉलोअर्स नाही म्हणणार मी, माझ्या मित्र-मैत्रिणींनी मला काही सुचवलेले विषय आणि त्या विषयांवर मी एक नवी कोरी कविता लिहून त्यातून सादर करायचे.
बरं. हं. हं.
माझा एक संगीतकार मित्र आहे अभिमन्यू कार्लेकर, त्याने एक फार मजेशीर विषय सुचवला होता, पाणीपुरी. तर त्या पाणीपुरी या विषयावर सुद्धा मी कविता त्यात सादर केलेली आणि ती कविता सगळ्यांना खूप आवडलेली.
हो. बरं. <chuckles>
त्या उपक्रमाला खूप छान प्रतिसाद मिळाला. पण गेल्या काही दिवसात 1-1.5 वर्षाच्या काळात गीतलेखनाच्या कामात बिझी असल्याने मला YouTube चॅनलवरती सातत्याने ॲक्टिव्ह राहता आलं नाही. तर आता मी YouTube चॅनलच्या माध्यमातूनही एक नवीन उपक्रम तुमच्या भेटीला घेऊन येईल.
हं.
आणि मला येत्या काही वर्षात माझ्या मराठी आणि इंग्लिश अशा दोन्ही भाषेतील कवितांचा कविता संग्रह प्रकाशित करायला आवडेल.
हं.
सो त्यावर मी काम करेन आणि तो जेव्हा भेटीला येईन तेव्हा मी नक्कीच कळवेन. सो मला अशी आशा आहे की त्या कविता संग्रहाचं सुद्धा सगळ्या रसिकांकडून स्वागत होईल.
अरे हो, नक्की.
Let's hope so.
हो, नक्कीच होईल.
<chuckles>
नक्की, नक्की. <chuckles> वाह! समृद्धी, खूप खूप धन्यवाद. तू इथे येऊन गप्पा मारल्यास आणि इतकं छान सगळं सगळं तुझ्या कामाबद्दल सांगितलंस. तर तुझ्या सर्व प्रोजेक्टसाठी तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much आणि मलाही या उपक्रमात सहभागी होऊन खूप छान वाटलं. अनेक क्षेत्रातले दिग्गज या उपक्रमात सहभागी झाले आहेत आणि त्यात माझा छोटासा प्रवास मला शेअर करण्याची संधी दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि languagetalks या उपक्रमाला आणि त्यांच्या सगळ्या आगामी प्रोजेक्टसाठी माझ्या मनापासून शुभेच्छा आणि खूप खूप अभिनंदन.
अरे वा, thank you Samruddhi, thank you आणि you are welcome both.
मनःपूर्वक धन्यवाद.
भेटू मग, बाय बाय.
बाय.